नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या महानगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. तर या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगर परिषद म्हसवड या ठिकाणातील प्रभाग क्रमांक 3चे इच्छुक उमेदवार आदित्य लोखंडे आपल्यासोबत आहेत. तर त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण ते पाहूयात. नमस्कार.
नमस्ते. सध्या प्रभाग क्रमांक 3च्या अनुषंगाने मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि सध्या विचार केला तर म्हसवड नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3चा वार्ड रचना किंवा प्रभाग रचना ही नव्याने निर्माण झालेली आहे आणि यामध्ये माने वस्ती असेल, कोलेमाळा असेल, पानमाळा असेल किंवा मल्हारनगर असेल, बेगर वस्ती असेल आणि शेरीमाळा अशा पद्धतीचा 2353 मतदानाचा हा आमचा वार्ड आहे, प्रभाग आहे. आणि या प्रभागात सध्या म्हणजे म्हसवड नगरपालिका 1857पासून स्थापन झाल्यापासून 150 वर्ष झाली, परंतु जे पूर्वीचे जे प्रश्न आहेत तेच प्रश्न सध्या आता मतदारांना किंवा नागरिकांना भोगावे लागत आहेत. आणि याच संदर्भात विचार करायला गेलं तर लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, यामध्ये तालुक्याचे ज्यावेळेस आमदारकीचं इलेक्शन असेल त्यावेळेस तालुक्याचे प्रश्न घेऊन उमेदवार निवडणुकीत उतरत आहेत. लोकसभेची निवडणूक असेल तेव्हा देशाचे प्रश्न घेऊन उमेदवार निवडणुकीत उतरत आहेत. परंतु नगरपालिकेची निवडणूक मध्ये उतरताना कोणते प्रश्न जनतेसमोर आणायचे? मग हे प्रश्न कोणते? तर प्रथमतः ज्या नागरिकांना मूलभूत गरजा सध्या लागत आहेत की अन्न, वस्त्र, पाणी, निवारा, या अनुषंगाने पाण्याचा प्रश्न हा मानवासियांच्याच नव्हे तर प्रत्येक तळागाळातल्या लोकांच्या पाचवीला पोचलेला आहे. परंतु पाण्याचा प्रश्न म्हणायला गेलं तर 10 ते 12 दिवसातून नगरपालिकेचं पाणी लोकांच्या घशात पडतंय आणि तेही पाणी फिल्टर न करता गाळ लोकांना प्यावं लागतोय आणि हेच प्रश्न आज लोकांना भेडसावत आहेत. दृष्टिकोनातून आपण बघायला गेलं तर लोकांचे म्हणजे कसं की जो मातंग वसाहत आहे, बेगर वस्ती असेल किंवा मल्हारनगर असेल, यामध्ये मी वास्तव्य करतो. परंतु यामधल्या लोकांची जी सध्याची परिस्थिती आहे ही तळागाळातल्या लोकांच्या अजूनही 18 विश्व दारिद्र्य खितपत पडलेली ही लोक आणि ह्या लोकांचे प्रश्न नगरपालिकेच्या सभागृहात घेऊन जाण्यासाठी जो असा एक भक्कम नेतृत्व या प्रभागाला किंवा ह्या समाजाला भेटलेलं नाही आणि यामुळे समाजाचा आज दुर्बलतेकडं वाटचाल आहे आणि त्यामुळं मी उमेदवारी माझी सध्या तयार आहे. आणि दुसरी गोष्ट की मी सर्वच महापुरुषांना मानणारा एक तरुण कार्यकर्ता आणि यामध्ये फुले असतील, शाहू असतील, शिवराय असतील, आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या महापुरुषांच्या विचारधारेवर काम करणारा कार्यकर्ता असून फक्त मी मातंग समाजाचा आहे म्हणून मातंग समाजाचा विकास करणं हे माझं ध्येय नसून ज्या माझ्या प्रभागामध्ये प्रत्येक 18 पगड जातीचे जो लोक आहेत, जे मतदार आहेत, या मतदारांच्या प्रत्येक अडीअडचणींना रात्रीच्या 12 वाजू द्या, 1 वाजू द्या, 2 वाजू द्या, म्हणजे 24x7 म्हणजे 24x7 म्हणजे 24 तास या लोकांसाठी काम करण्यासाठी मी तयार आहे. आणि त्यामुळं मला असं वाटते की मी खरंच उमेदवारी घेऊन मी प्रभागाचा विकास करेल असं मी मतदारांना आणि माझ्या प्रभागातील नागरिकांना मी आवाहन करतो की एक शिकलेला सुशिक्षित मुलगा ज्याचं समाजकारणातून राजकारण हा जो प्रवास आहे माझा, त्या माझ्याच्या विचारधारेवर लोकांनी मला सहकार्य करावं, मला मतदान करून आपल्या विचारांचा नेता, आपल्या विचारांचा नगरसेवक कसा सभागृहात जाईल आणि कसा आपल्या ह्याला प्रश्नांना वाचा फोडेल या दृष्टिकोनातून मतदारांनी आणि प्रभागातील नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी याचा विचार करावा, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
या प्रभाग क्रमांक 3 मधील ज्या काही समस्या आहेत त्या समस्या तुम्ही कशा प्रकारे सोडवणार किंवा त्याच्यावर काय उपाययोजना करणार?
तर प्रथमतः पहिली जी समस्या आहे ती म्हणजे जो दबलेला, पिचलेला, जो वंचित, शोषित घटक आहे, त्यामध्ये मातंग असतील, बौद्ध असतील, पूर्वाश्रमीचे महाराणी आताचे बौद्ध, यामध्ये हे सोडून जे बाकीच्या ज्या काही जाती आहेत, उदाहरणार्थ माळी समाज असेल, मराठा समाज असेल, या समाजामध्ये जी परिस्थिती आहे ती आर्थिकदृष्ट्या प्रबळ असल्यामुळे या लोकांच्या मुलांची शैक्षणिक प्रगती बऱ्यापैकी झालेली आहे. परंतु मातंग समाज असेल किंवा बौद्ध समाज असेल, यामध्ये कसं आहे, लोकांना करून खाल्ल्याशिवाय अन्न नाही. मग ह्या लोकांना कशा पद्धतीनं मोफत सुविधा भेटल्या जातील की बाबांनो शासनाच्या काय RT असेल किंवा बार्टी असेल, यामधून मुलं कशा पद्धतीनं MPSC, UPSC, STI ज्या काय स्पर्धा परीक्षा आहेत यामधून जे अभ्यास करणारी मुलं आहेत किंवा पोलीस भरती असेल, या मुलांना कशा पद्धतीनं एखादं वाचनालय तयार करून ही मुलं ह्या मुलांनी वाचलंच पाहिजे. वाचून काही महत्त्वाच्या जे काही पोस्ट आहेत त्या पोस्ट काढल्या पाहिजेत. म्हणजे कारण की जो समाजामध्ये, प्रत्येक समाजामध्ये ज्या ज्या समाजामध्ये काय काय अधिकारी झाले, जे प्रशासकीय अधिकारी झाले, त्या त्या समाजाचे उद्धार होत गेला, त्या त्या समाजाची प्रगती होत गेली. परंतु आजपर्यंत मातंग समाजामध्ये एकही अधिकारी झालेला नाही. परंतु ज्या काही जे जे काही अधिकारी झाले ते त्या अधिकाऱ्यांनी स्वतःचं घर बघितलं आणि घराच्या पद्धतीनं स्वतःपुरती वाटचाल तयार केली. परंतु जे आता इथून पुढे जे काय अधिकारी निर्माण होतील त्या अधिकाऱ्यांनी समाजाप्रती काय एक प्रेम अपेक्षा ठेवून त्या समाजातील विद्यार्थ्यांसाठी काही गोष्टी करता येईल हे सर्व तरुणांनी मिळून मिसळून एक उपाययोजना काढून आपण शासनाच्या मार्फत काही पुरवल्या जाणाऱ्या योजना आहेत त्या योजनांचा कसा मतदारांना आपल्या प्रभागातील लोकांना लाभ घेता येईल या पद्धतीनं उपाययोजना करून त्या प्रभागातील लोकांचं 100% आपण मनसमाधान करून या लोकांच्या पद्धतीनं व्यावसायिक दृष्टिकोनातून लोक कसे पुढे येतील हा पण विचार केला जाईल. दुसरी गोष्ट, लोकांचं आरोग्य असेल, स्वच्छता असेल, पाणी असेल, रस्ते असतील, लाईट असेल, या पद्धतीने ज्यावेळेस मी नगरपालिकेतून निवडून येईल किंवा जेव्हा सभागृहात जाण्याची मला संधी मिळेल त्यावेळेस मी 100% सभागृहात त्या लोकांच्या विरोधात, या माझ्या माणसांच्या विरोधात मी आवाज उठवणार आणि हे आवाज 100% माझ्या आवाजाला 100% दाद मिळेल एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.